विद्यार्थी मित्रांनो सुस्वागतम. आपण सगळ्यात महत्त्वाचं आज आपण प्रकरण शिकणार आहोत ते म्हणजे नाणी आणि नोटा. जे की तुम्ही गल्ल्यामध्ये पैसे जमा करतात बघा, त्याला काय म्हणतात रे? नाणी. आणि त्या नाण्यासोबत नोटा पण असतात काही, आलं का लक्षात? तर हे नाणे आणि नोटा हे नेमकं काय आहे प्रकरणात हे आपण बघूया. बघा काय दिलंय, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बघायचंय नमुना प्रश्न. काय दिलाय पहिला प्रश्न? 5 रुपये, 10 रुपये व 20 रुपये या मूल्यांच्या प्रत्येकी किती समान नोटा एकत्र केल्यास 735 रुपये होतात. अरे फार सोपं आहे रे मुलांनो. काय काय म्हणले बघा, नमुना प्रश्न आहेत बरं का आपले ह्यात आहे. आणि या नमुना प्रश्नातलं पहिलं प्रश्न आहे 5 रुपये, 10 रुपये आणि 20 रुपये ह्यांच्या नोटा सगळ्या एकत्र केल्या तर किती रुपये होतात? 735. पण ह्या नोटा कशा आहेत? समान. 5 रुपयाची एक नोट असेल तर 10 रुपयाची पण एक नोट, 20 रुपयाची पण एक नोट. मग विचार करा तुम्ही, 5 रुपयाची एक नोट म्हणलं तर 5 1 5, पुन्हा 10 रुपयाची एक नोट म्हणलं तर 10 आणि 20 रुपयाची एक नोट म्हणलं तर किती? 20, 20, 30 आणि हे किती रुपये व्हायलेत रे? मग असे आपल्याला किती रुपये पाहिजेत? 735 रुपये पाहिजे. मग काय एकदम सोपं आहे, तुम्हाला सांगतो आयडिया. हे 20 रुपये आणि 10 रुपये किती झाले? 30. 30 आणि 5 किती झाले? 35. आता हे जे 35 आहेत ह्या 35नं 735ला 35न भागा, 7नंच भागूया. 7 1 7, 7 5 35, 7 1 7, 7 न 3ला भाग जात नाही म्हणजे शून्याचा भाग आणि 7 5 35, पुन्हा 5 1 5, 5 2 10 आणि 5 1 5. उत्तर किती आलं रे? 21. आता बघा, 5 रुपयाच्या 21 नोटा, 10 रुपयाच्या 21 नोटा आणि 20 रुपयाच्या सुद्धा 21 नोटा मिळून 735 होतेत का बघा. बघा आता 5 1 5, 5 2 10, 10 रुपयाच्या 21 नोटा म्हणजे किती झाल्या? 210. 20 रुपयाच्या 21 नोटा म्हणजे किती झाल्या? 420. एकक एककची बेरीज, दशक दशकची बेरीज, 4 5 6 7, 735. 735 आलं की रे? समजलं? मग कशामुळं आलं? तर जे काही नोटा आहेत त्यांची बेरीज करायची आणि आलेल्या बेरजेनं त्या रकमेला भागायचं. जसं भागाकार हे आहे का नाही बघा, हे भागाकार तसंच करायचं इथं. 35 1 35, 35 2 70 आणि पुन्हा वर कितीचा भाग जाईल? 35 एक 35, 0 0. इथं पण 21 आलं, इथं पण 21 आलं. कळालं सगळ्यांना? सगळ्यांना नमुना प्रश्न समजला? आता हा जरी नमुना प्रश्न असला तरी परीक्षेत हा प्रश्न येऊ शकतो बरं. ह्याच्या जागी काय येईल? 5च्या जागी 100च्या नोटा, ह्या एक 10च्या जागी 1000च्या नोटा, असं काहीतरी प्रश्न येईल बरं का. समजला हा प्रश्न? Very good. पाहूया दुसरा प्रश्न. वाचा बरं नमुना दुसरा प्रश्न वाचा. दुसरा प्रश्न वाचा सगळे मनातल्या मनात.
500 रुपयांची एक नोट देऊन 120 या किमतीचे एक कंपास पेटी आणि 245 रुपयांचे इतर शैक्षणिक साहित्य खरेदी केले तर तिला किती रुपये परत मिळतील?
हा, आता समजून घेऊन वाचायचं. आता सलमा नावाची मुलगी आहे, तिनं दुकानदारास 500 रुपयाची एक नोट देऊन 120 रुपये किमतीची एक कंपास पेटी आणि 245 रुपयाची इतर शैक्षणिक साहित्य खरेदी केले, तर तिला किती रुपये परत मिळतील? अरे फार सोपं आहे. मग काय काय खरेदी केलं तिनं? 120 रुपयाचं एक वस्तू आणि 245 रुपये. मग ही बेरीज करायची, 5 6 3. मग 500मधून किती खर्चले तिनं? 365. मग 10तून 5 गेले 5, इथं 9, 9मधून 6 गेले 3 आणि इथं 4मधून 3 गेले उरले 1. 135 रुपये. पर्याय नंबर किती? 4. हे समजलं? दुसरा प्रश्न पण समजला, किती सोपा होता. समजलं? त्या सलमाच्या ऐवजी तुम्ही स्वतः तुमचं नाव ठेवा त्याच्यात. आलं का लक्षात? तुझं नाव काय रे? उत्कर्ष. उत्कर्षने दुकानदारास 500ची नोट दिली. आता उत्कर्षने दुकानदाराला 500ची नोट दिली आणि त्यानं काय केलं? 120 रुपयाचा कंपास घेतला आणि 245 रुपयाचे इतर शैक्षणिक साहित्य खरेदी केले. आलं का लक्षात? मग दुकानदाराला त्यानं किती रुपये दिले? इतके रुपये, 365. मग दुकानदार 500 रुपयातून वापस किती देईल तेच विचारलंय. मग उत्तर किती आलं? पर्याय नंबर 4. किती आलं उत्कर्ष? मग उत्कर्ष जवळ किती रुपये आले? 135. उत्कर्षची बहीण कोण आहे? हां, त्याच्याकडून घरी गेल्यावर 135 रुपये घ्या. हां, त्याच्याकडे आहेत बघ 135. <laughs> कसं काय रे 135 रुपये कुठून आले तुझे? एवढे पैसे कशात ठेवतोस का तू? शाळेत इतके पैसे आणतोस? चला पुढचा प्रश्न. समजला का प्रश्न? असा हसत खेळत अभ्यास करायचा. चला तिसरा प्रश्न वाचा. ए मनातल्या मनात वाचा, मनातल्या मनात वाचा.
वाह, व्हेरी गुड. बघा आता तिसरा प्रश्न सुद्धा. प्रतिभा नावाची एक मुलगी आहे. प्रतिभाने 100 रुपये सुटे करून घेतले, 100 रुपयाचं चिल्लर घेतलं जर का, आणि तिनं काय केलं, तेव्हा दुकानदाराने तिला 3 प्रकारच्या नोटा दिल्या. आता 100 रुपयाचे चिल्लर केलं बरं का तिनं, आणि दुकानदारानं तिला 3 प्रकारच्या नोटा दिल्या. कोणत्याही प्रकारच्या 2 सारख्या नोटा मिळाल्या नाहीत. कोणत्याही प्रकारच्या 2 सारख्या नोटा मिळाल्या का तिला? नाही, सगळ्या वेगवेगळ्या मिळाल्या. तिला एकूण 5 नोटा मिळाल्या असतील तर कोणत्या प्रकारच्या नोटा सर्वात जास्त असतील? मग कोणत्या प्रकारच्या सर्वात जास्त असतील? पर्याय बघू आपण. आता एकूण दुकानदाराने किती नोटा दिल्यात? किती नोटा दिल्यात रे? 3च नोटा दिल्या. किती नोटा दिल्या? आणि डबल कोणती नोट आहे का? नाही. मग पर्याय घेऊ पहिलं 10. आता 100 रुपयाचं सुट्टं दिलंय, मग 10 रुपयाची काही नोट दिली आणि 2 सारख्या नोटा नाही आहेत, म्हणजे एक जण जास्त आहे, 2पेक्षा जास्त आहे, बरोबर आहे. मग समजा 20 रुपयाची एक नोट दिली असेल आणि 50 रुपयाची एक नोट दिली, 50 आणि 20 किती झाले रे? 70. आणि 10 रुपयाच्या 3 नोटा जर दिल्या तर किती झाले ते? 30. म्हणजे 50, 60, 70 आणि 70 आणि 30 किती झाले? आणि 100 रुपये झाले. आलं का 100 रुपये? म्हणजे ह्याच्यात 10 रुपयाच्या नोटा सगळ्यात जास्त आहेत. पुढचा अजून एक बघा, पर्याय नंबर 2. जर आता आलाय का एक बघा रे, एकूण 5 नोटा पण झाल्या सगळ्या. हे 1, हे 2 आणि ह्या 3 नोटा, एकूण 5 नोटा पण झाल्या. म्हणजे पर्याय 1 उत्तराचा वापर करून आपण शोधायचो बरं का, हे पर्यायाचा वापर करून. तर पर्याय 1 मला बरोबर वाटायला आहे. तरी दुसरा पर्याय बघा, 20 रुपयाची एक नोट घेतली, मग कोणती देऊ शकते? 10 रुपयाची एक नोट आणि त्याच्यानंतर 50 रुपयाची नोट आहे. मग 50 आणि 10 किती? 60. आणि 20 रुपयाच्या 2 नोटा, पण 2 नोटा तर नाही आहेत कुठल्याच सारख्या, म्हणून पर्याय नंबर येईल का? 2 येणार नाही, तर येईल काय पर्याय नंबर 1? 10 रुपये. सगळ्यांना कळालं, लक्षात आलं सगळ्यांना? छान. आता हेही समजला तर शेवटचा नमुना प्रश्न मन लावून मनातल्या मनात 3दा वाचा आणि 3दा वाचल्यावर बघा बरं काय उत्तर येते ते शोधा, वाचा.
वाह, मला तर हे उत्तर समजून सांगायची गरजच नाही, मुलांनी आधीच सांगितलं. बघा काय प्रश्न, एक पेन आहे बरं का, एक पेन व एक पुस्तक यांची एकूण किंमत 30 रुपये. आता ही पेन आहे, आला का लक्षात? ही पेन आणि एक पुस्तक आहे, आलं का लक्षात? हे पेन आणि हे पुस्तक ह्या दोघांची मिळून किंमत किती रुपये आहे? 30 रुपये आहे. मग पेनपेक्षा पुस्तकाची किंमत 16 रुपयांनी जास्त आहे. ह्या पेनापेक्षा पुस्तकाची किंमत कितीनं जास्त आहे? 16 रुपयानं. मग जर ह्याची 1 रुपये किंमत असेल तर एकपेक्षा 16 रुपयानं जास्त म्हणजे ह्याची 17 रुपये किंमत असेल, बरोबर आहे. आणि प्रश्न पुढं काय म्हणलाय, तर दोन पेनांची किंमत किती असेल? तर आता आपल्याला काय विचारलंय, ह्या दोन पेनाची किंमत किती. आपल्याला क्ल्यू काय दिलेला आहे? हो राहू दे, आणा. आपल्याला क्ल्यू फक्त एकच दिला आहे की हे पुस्तक पेनपेक्षा 16 रुपयांनी जास्त आहे. मग 16 रुपयांनी जास्त आहे, दोघांची किंमत किती रुपये आहे? 30 रुपये. मग 30 मधून 16 गेले, उरले किती? 14 रुपये उरले. मग आता मला सांगा, 14 रुपयाला ही पेन, लक्षात आलं का? या पेनपेक्षा 16 रुपयाने जास्त पुस्तक, म्हणजे 14 अधिक 16 केलं तर उत्तर किती आलं? 30. मग एका पेनची किंमत किती रुपये झाली? 14 रुपये. तर प्रश्न काय म्हणलाय, तर दोन पेनांची किंमत किती? मग दोन पेनांची किंमत किती? पर्याय नंबर किती रे? 4. हे उत्तर बरोबर वाटतंय. अरे पण पुस्तकामध्ये तर काय दिलेलं आहे? पर्याय नंबर 3 दिलंय. मग आता आपण 3 दिला असेल तर जरा विचार करूया, कसं काय बरं?
7 रुपये एक पेन.
खरंच पर्याय नंबर 4 येईल का? <laughs> कारण काय म्हणलंय, पेनच्या किमतीपेक्षा पुस्तकाची किंमत 16 रुपयानं जास्त आहे. मग आपण जर पेनची किंमत आता 30 मधून 16 गेले, आलं का लक्षात? किंवा 30 मधून 16 गेले किती उरले? 14. आपण पेनची किंमत 14 रुपये पकडलं तर पुस्तकाची किंमत कशी आहे? 16 जास्त आहे पेनपेक्षा, म्हणजे किती होईल रे? 14 अधिक 16 बरोबर किती होईल?
म्हणजे ह्या पुस्तकाचीच किंमत 30 होईल. लक्षात आलं का? म्हणजे पर्याय नंबर 4 बरोबर होणार नाही. म्हणून थोडंसं विचार करा. तर आपल्याला आता पर्याय नंबर 4च्या ऐवजी आपल्याला विचार करावा लागल पर्याय नंबर 2. पर्याय नंबर 2 दिलाय 14 रुपये, म्हणजे पर्याय नंबर 3 14 रुपये. तर 2 पेनांची किंमत 14 रुपये, म्हणजे एका पेनची किंमत किती रुपये? 7 रुपये. तर या 7 रुपयापेक्षा 16 रुपयांनी जास्त पुस्तकाची किंमत, म्हणजे 7 रुपयापेक्षा 16 रुपयांनी जास्त पुस्तकाची किंमत, म्हणजे 7 6 6 12 13ला 3 हातचाला 1 2 आणि 1 1 आणि 1 2 आलं. म्हणजे आता बघा आलं का, पुस्तकाची किंमत आली 23 रुपये, पेनची किंमत आली 7 रुपये आणि 7 अधिक 23 बरोबर किती आलं? 30 रुपये. म्हणजे एका पेनची किंमत 7 रुपये, तर 2 पेनांची किती रुपये? 14 रुपये. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 3. लक्षात आलं? आता बघा नमुना प्रश्नामध्ये स्पष्टीकरण दिलेलं असताना हे जर गणित आपल्याला अवघड गेलं तर स्वाध्यायमधले तर कसे असतील आव्हानात्मक गणित. म्हणून सगळे जर मन लावून स्वाध्याय वाचा, मन लावून एक एक प्रश्न 3दा वाचा आणि त्याचं उत्तर काढा. अगोदर तुम्ही स्वाध्याय सोडवा, नंतर पुन्हा मार्गदर्शनपर व्हिडिओ पहा. समजलं? उघडा पुस्तक आणि करा सराव. धन्यवाद.